आणि या व्यासपीठावरील कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार प्राध्यापक मंडलिक साहेब, तसेच आपल्या राधानगरी विधानसभे मतदारसंघाचे आमदार प्रकाशराव आबिटकर साहेब आणि तसेच मंचावरील सर्वच उपस्थित मान्यवर, आज या राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये आपण प्रचाराचं कार्यालय या ठिकाणी गारगोटी या ठिकाणी आपण उद्घाटन प्रसंगी सर्व उपस्थित या ठिकाणी राहिलात. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार, त्यांच्या सूचनेनुसार या मतदारसंघामध्ये जी काही लिस्ट पाठवली आहे, पस्तीसशे अठ्ठावन्न लोकांची लिस्ट आहे सभासद नोंदणी झालेली पक्षाच्या वतीने, त्या सर्वांशी संपर्क करणं, त्यांच्या घरी जाऊन त्यांना सांगणं हे आमचं कर्तव्य आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आदेश मानून आम्ही प्रत्येक त्या पस्तीसशे पस्तीसशे अठ्ठावन्न लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व सहकारी आणि महाराष्ट्र सैनिक ती कामगिरी पार पाडतील अशी या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि नक्कीच या सर्वच पक्षाच्या वतीने एक ताकद महायुतीच्या माध्यमातून आपण कोल्हापूर जिल्ह्यातून सन्माननीय आमचे नरेंद्र मोदी साहेब यांना आपण दाखवून देऊ आणि नक्कीच आमचा बिनशर्त पाठिंबा या राधानगरी विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राहील अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.